नमस्कार. आजची आपली गोष्ट आहे एका अशा तहाची जो खरं तर कधी यशस्वी होणारच नव्हता. म्हणजे बघा, कागदावर तर शांती होती, पण मैदानात लढाई होती ती स्वाभिमानाची. विचार करा, सतराशे बावीस सालची ही गोष्ट आहे. बलाढ्य पोर्तुगीज साम्राज्य भारतात मराठ्यांसमोर अक्षरशः शरण आलं होतं. पण ही तर फक्त कथेची सुरुवात होती. खरं रहस्य तर यानंतरच सुरू होतं. मग प्रश्न हा आहे की असं काय घडलं की फक्त दहा वर्षात हेच दोघे इतिहासातल्या सगळ्यात भयंकर युद्धांपैकी एक लढत होते. एका दशकात इतकं काय बदललं? चला शोधूया याचं उत्तर. तर सगळ्यात आधी आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की ही शरणागती होती तरी कशी? जबरदस्तीने पत्करलेली. पाहूया सतराशे बावीस सालच्या त्या लढाईत नेमकं काय झालं होतं. हे वाक्य बघा. शाहूराजांच्या सैन्याशी लढणे म्हणजे सबंध हिंदुस्थानला लढाईचं आव्हान देण्यासारखे होते. आणि गंमत म्हणजे हे कोणी मराठ्यांनी नाही, तर एका पोर्तुगीज अधिकाऱ्यानेच लिहून ठेवलंय. यावरूनच आपल्याला अंदाज येतो की मराठ्यांची ताकद किती जबरदस्त होती. त्यांना कळून चुकलं होतं की ही लढाई आपण जिंकूच शकत नाही. तर झालं असं, कान्होजी आंग्रे यांनी शाहू महाराजांकडे मदत मागितली आणि शाहू महाराजांनी कोणाला पाठवलं? तर त्यांचे सर्वात मोठे सेनापती बाजीराव पेशवे. बाजीराव आले हे ऐकताच पोर्तुगीज व्हाईसरॉयची तर अक्षरशः घाबरगुंडी उडाली. त्याने आजारी पडल्याचं नाटक केलं, आपलं जहाज समुद्रात लांब नेलं आणि आपल्या इंग्रज मित्रांना वाऱ्यावर सोडून थेट तहाची बोलणी सुरू केली. म्हणजे पूर्णपणे शरणागती पत्करली होती. आणि मग तो दिवस आला, नऊ जानेवारी सतराशे बावीस. गोव्याचा तह झाला. कागदावर सगळं शांत झालं होतं, युद्ध संपलं होतं. पण खरं सांगायचं तर खरं युद्ध तर आता सुरू होणार होतं. तर मग ह्या तहात अशी काय चूक होती? ही चूक लष्करी नव्हती, तर आदराची होती, स्वाभिमानाची होती. हीच ती गोष्ट होती ज्यामुळे हा तह फक्त एक कागदाचा तुकडा बनून राहिला. या सगळ्या संघर्षाच्या केंद्रस्थानी एकच शब्द होता, सार्वभौमत्व. म्हणजे काय? तर स्वतःच्या राज्यावर राज्य करण्याचा सर्वोच्च अधिकार, एक स्वतंत्र राजा म्हणून मिळणारा मान. आणि मराठ्यांसाठी यापेक्षा महत्त्वाचं दुसरं काहीही नव्हतं. आणि नेमकी इथेच खरी मेख होती. पोर्तुगीजांनी शाहू महाराजांना एक सार्वभौम राजा म्हणून अधिकृत मान्यताच दिली नाही. त्यांच्यासाठी शाहू महाराज हे फक्त एक सरदार होते, राजा नव्हते. आता विचार करा, मराठ्यांसाठी हा किती मोठा अपमान होता. हे फक्त शब्दांचा खेळ नव्हता, तर त्यांच्या अस्तित्वालाच दिलेलं आव्हान होतं. आणि याचा परिणाम काय झाला? शाहू महाराज प्रचंड संतापले. त्यांनी लगेचच आपल्या सेनापतींना ठाण्यातल्या पोर्तुगीज प्रदेशावर हल्ले करायचे आदेश दिले. म्हणजे बघा, एका बाजूला शांततेचा तह आणि दुसऱ्या बाजूला हल्ले. शांतता फक्त नावापुरतीच होती. या तहानंतरची पुढची दहा वर्ष ही खूप विचित्र होती. म्हणजे वरवर सगळं शांत वाटत होतं, पण आतून सतत एक तणाव होता.
याला आपण एक प्रकारचं शीतयुद्धच म्हणू शकतो. विश्वासाचा पूर्ण अभाव होता. ही टाइमलाईन बघितली की आपल्याला त्या दशकात काय काय घडलं याचा एक अंदाज येतो. बघा, सतराशे बावीसमध्ये तह झाला, पण तो सार्वभौमत्वाचा मुद्दा तसाच राहिला. पुढची दहा वर्ष सतत कुडबुरी आणि राजनैतिक डावपेच चालले. मग सतराशे बत्तीसमध्ये एक मैत्रीचा तह झाला, पण तो इतका तकलादू होता की पुढच्याच वर्षी म्हणजे सतराशे तेहतीसमध्ये एका विश्वासघाताने तोही संपला. या काळात दोन्ही बाजूंची रणनीती अगदी स्पष्ट होती. एका बाजूला मराठे होते, जे सतत आपल्या सार्वभौमत्वाच्या मान्यतेसाठी आग्रह धरत होते, प्रसंगी लहान मोठे हल्ले करून दबाव टाकत होते. तर दुसऱ्या बाजूला होते पोर्तुगीज. त्यांची रणनीती होती वेळ काढूपणा करण्याची, टाळाटाळ करण्याची आणि सोबतच इंग्रज आणि मुघलांकडून मदत मिळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. आणि मग ती घटना घडली. कोकणात एक असा विश्वासघात झाला जिथून परत फिरण्याचा मार्गच बंद झाला. हा एक असा टर्निंग पॉइंट होता ज्यानंतर मोठं युद्ध होणं अटळ होतं. हे वर्ष लक्षात ठेवा, सतराशे बत्तीस. या वर्षी इंग्रजांनी मध्यस्थी करून एक नवीन मैत्रीचा तह घडवून आणला होता. असं वाटलं होतं की आता तरी सगळं ठीक होईल, शांतता नांदेल. आणि गंमत म्हणजे या तहासाठी मराठ्यांनी बऱ्याच सवलती दिल्या होत्या. खरं तर पोर्तुगीजांसाठी ही एक सुवर्णसंधी होती, मराठ्यांसारख्या मोठ्या शक्तीशी सलोख्याचे संबंध ठेवून शांतता प्रस्थापित करण्याची. पण पोर्तुगीजांच्या मनात काहीतरी वेगळंच शिजत होतं. त्यांनी काय केलं बघा. त्यांनी पाहिलं की सतराशे तेहतीसमध्ये मराठे जंजिऱ्याच्या सिद्धीसोबत लढण्यात व्यस्त आहेत. त्यांनी याला एक संधी म्हणून बघितलं आणि फक्त एक वर्षापूर्वी केलेला मैत्रीचा तह मोडून त्यांनी गुपचूप मराठ्यांचा शत्रू असलेल्या सिद्धीला मदत पाठवली. आणि हा काही अपघात नव्हता. त्यांच्या गव्हर्नरने स्वतःच्या पत्रात लिहिले की मराठ्यांसारखा प्रबळ शत्रू नको होता. म्हणजे त्यांचा हेतू अगदी स्पष्ट होता, मराठे दुसरीकडे लढत असताना त्यांना कमजोर करायचं. हा एक ठरवून केलेला, थंड डोक्याने केलेला विश्वासघात होता. या विश्वासघातानंतर जे काही होणार होतं ते अटळ होतं. या एका घटनेनं थेट वसईच्या त्या महाभयंकर युद्धाचा मार्ग मोकळा केला. या विश्वासघाताच्या कृतीने ना सगळा विश्वास संपवून टाकला. आता फक्त आणि फक्त शत्रुत्व शिल्लक राहिलं होतं आणि याच शत्रुत्वातून वसईच्या मोठ्या मोहिमेची ठिणगी पडली. दहा वर्षांपासूनचा अपमान आणि वर हा विश्वासघात, याचा शेवट युद्धातच होणार होता. आणि शेवटी हा एकच प्रश्न उरतो, जेव्हा एखादा शांततेचा तह समोरच्याच्या स्वाभिमानाचा, त्याच्या प्रतिष्ठेचा आदर करत नाही, तेव्हा त्या तहाचं भविष्य युद्धच असतं का? कागदावरची शांतता खरी असूच शकत नाही का? यावर विचार करण्यासारखा आहे.